अलीकडे हा रिव्हेंज राजकारण सुरू झालेलं आहे, बदल्याचं राजकारण, आणि त्यातून बदला पण मिळतो काही लोकांना. बाळासाहेब पूर्ण वेळ महसूल खात्यांचे मंत्री होते, पूर्ण मंत्रिमंडळ होतं, त्या खात्याचे दोन कधी केल्याचे मी नाही ऐकले. बाळासाहेब दोन दोन एका खात्याचे दोन तुकडे होताना कधी पाहिले का आपण? पण महाराष्ट्रात मात्र आम्ही एका खात्याचे दोन तुकडे होताना पाहिले आणि वाटून दिले, तुला चणे आणि यांना फुटाणे. अरे जे पेराल तेच उगवेल, म्हणून दुसऱ्यासाठी खड्डे खोदाल तर एक दिवस तुम्हालाही खड्ड्यात पडावं लागेल. अशा प्रकारचं राजकारण करू नका. आणि हे राजकारण जनतेच्या हिताचं नसतं. लोकांना तुम्ही नजरेपुढे ठेवून काम करायचं, ते न करता बदला घेण्याच्या दृष्टीने राजकारण करत असाल तर मला वाटतं लालबहादूर शास्त्री नेहमी म्हणायचे की हमारी ताकद हमारी ताकद और मजबूती के लिए हम सबको लोगों को नजर के सामने रखकर काम करना चाहिए. पण तेच विसरले. अलीकडे वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडतायत. राजकारण चुकीच्या दिशेनं चाललंय की नाही मला माहीत नाही, मी त्यावर भाष्य करणार नाही, कारण महान दोन नेत्यांच्यावर आपण ज्यांनी समाजासाठी समर्पितपणे आपलं आयुष्य वेचलं आणि समाज उभा करायसाठी आपलं जीवन समर्पित केलं, त्या नेत्यावर आम्हाला आपण चर्चा करायला त्यांचे विचार, त्यांच्यावरची सगळे विचार, खरं म्हणजे भावे साहेब इथे आहेत, मधुकर भावे साहेब अनेक मान्यवर आहेत, त्यांच्यात मुखातून आम्हाला या नेत्यांनी जे महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये जो इतिहास सूर्यचंद्र असेपर्यंत लिहिला जाईल त्यामध्ये महाराष्ट्रातील अग्रगण्य नेत्यामध्ये निश्चितपणे भाऊसाहेबांचं आणि अण्णासाहेबांचं नाव त्यामध्ये असेल, हा विश्वास मी तुम्हाला देतोय. खूप केलं यांनी. आणि असं आहे की आपण उभं करतो पण ते सामान टिकवणं आणि ते टिकवून वाढवणं आणि वाढवून समाजाला न्याय देणं फार मोठी गोष्ट असते. त्यासाठी फार समर्पित भावना लागते आणि ती समर्पित भावना जर नसेल तर माणसाच्या आयुष्याला समाधान मिळत नसतं. आणि तो समाधान मिळवण्याचं काम जर आपल्याला करायचं असेल तर बांधवांनो, राग असतो, थोडा बहुत राग असतो, कधी कधी असतो. आमच्यावरही कधी काढायचा प्रयत्न झाला. मी खरं म्हणजे मला अपेक्षा होती की मी पन्नास हजार मतांनी निवडून येईल, पण मी चौदा हजारावर आलो. थोडासा राग दिसला मला, पण एवढा राग काढायचा कोणाच्या याला, कशासाठी?
आज तुम्ही सगळे, आज आमच्या Sangmner चा मुलगा अमेरिकेमध्ये, युएस, युकेमध्ये जर नोकरी करत असेल, दोन दोन लाखाचं महिन्याचं प्या पगार मिळवत असेल, आज जे ज्यांना मिळतंय, या भागातील हजारो शेकडो तरुण परदेशामध्ये, देशामध्ये मोठमोठ्या पॅकेजवर नोकरी करतायत, ती पुण्याई आणि तो पाया कोणी रचला असेल तर तो भाऊसाहेबांनी, अण्णासाहेबांनी रचलेला आहे. हे आपण कदापि विसरता कामा नये. का विसरतो आम्ही? बाळासाहेब आज आमदार नाहीत, काही फरक पडणार नाही, त्यांचं नुकसान होणार नाही, नुकसान तुमचं होणार आहे, या मतदारसंघाचं नुकसान होणार आहे आणि ते आपण नुकसान करून बघतोय. साहेबांचा शब्द कोण म्हणतोय? अरे महाराष्ट्रात सत्ता कुणाची असू देत, बाळासाहेबांचा फोन गेल्यानंतर त्या मंत्र्यांची आणि मुख्यमंत्र्याची नाही म्हणायची ताकद नाही, म्हणू शकत नाही. पण आज त्यांना फोन करताना सुद्धा मर्यादा तुम्ही आणलायत, म्हणजे तुम्ही स्वतःला अडवलात, तुम्हाला तुमचा विकास अडवता आला अडवलात असं म्हणायला हरकत नाही. खरं तर मी काय बोलू, जे काम आणि कार्य या दोघांनी केलेत, केवळ त्यांच्या कार्यांना समर्पितपणे दोन शब्द बोलायसाठी मी आलो. आणि हे शब्द बोलताना एक जे बदललेलं चित्रही आम्हाला दिसते राजकारणातलं, मी सांगितलं, कधी कधी प्रश्न पडतो राजे आम्हाला की आता अलीकडच्या राजकारणामध्ये गुंड राजकारणाला पोचतायत की राजकारणी गुंडाला पोचतायत, हा खरा प्रश्न आता महाराष्ट्राच्या पुढे येतोय. काय चाललंय, कुठल्या दिशेनं चाललेलं आहे राज्य, कायदा कानून, कायदा सुव्यवस्था यावर सगळे बांधले, मला बोलायची हे मंच नाही, पण महाराष्ट्राचा महाराष्ट्रामध्ये एक राजकीय संस्कृती होती, राजकीय संस्कार होते, एक राजकीय उंची होती, ती उंची महाराष्ट्राची कमी होत चालली, संस्कारमध्ये कुठेतरी कमी होत चाललेत. हे बघताना त्यावेळेस इंदिराजीपासून ज्या पूर्वजांनी स्वातंत्र्यानंतर हा देश उभा केला आणि त्यानंतर जी चालवणारी पिढी निर्माण झाली, एक समृद्ध भारत, विकसित भारत म्हणून सर्वांना न्याय देणारा भारत, आणि त्याबरोबर पुढचं सांगायचं झालं तर माणसामध्ये देव शोधणारा भारत. आम्ही माणसामध्ये देव शोधायला पाहिजे, पण आम्ही अलीकडे मात्र खूप वेगळ्याच देवाच्या मागे लागलो आहोत. जिथे श्रद्धाच नाही तिथे आम्ही आपला भाव देतो आहोत. असं म्हणतात की करणी करे सो नरका नारायण म्हणजे आहे. करणी म्हणजे कर्तृत्वानं माणूस माणसाचा देव होतो. नर म्हणजे माणूस, नारायण म्हणजे देव. ही माणसं कर्तृत्वानं मोठी झाली आहेत. छत्रपती शिवरायांच्या चरणी नमन करताना आम्हाला कोणत्याही देवाची आठवण येत नाही, कारण आमचा देव हाच आहे की ज्याने आम्हाला जगवलाय असं आम्हाला वाटतं. कारण तो देवच मानतो आम्ही. आम्ही पाहिलेला देव, वाचलेला देव. आणि जो माणूस लोकांची सुखदुःख वेचतो आणि त्या सुखदुःखातून माणसाला सावरतो तोच खरा आपला देव असतो. हे आपण लक्षात घेऊन पुढील वाटचाल आपण सुरू करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हेही सांगतो की आपल्याला पुन्हा भेटूया आपण. मला जरा माझी फ्लाईट आहे त्यामुळे मला जायची घाई होती म्हणून भाषणाला उभा झालो. आता तुमच्यासारख्या बाळासाहेबावर आणि अण्णासाहेब आणि भाऊसाहेबावर प्रेम करणारी, त्यांच्या त्यांचे कार्य जवळून पाहणारी, त्यांच्या कार्याला समर्पित म्हणून तुम्ही साथीला उभी राहणारी एवढ्या सगळ्या मंडळीबरोबर बोलताना अधिक बोलताना निश्चित आनंद झाला असता. बचेंगे तो फिर मिलेंगे. साथीला उभी राहणारी एवढ्या सगळ्या मंडळीबरोबर बोलताना अधिक बोलताना निश्चित आनंद झाला असता. म्हणून थोडक्यात आटोपत असताना लोग झूठ कहते हैं बचेंगे तो फिर मिलेंगे, लोग झूठ कहते हैं बचेंगे तो फिर मिलेंगे. अरे हम ये कहते हैं कि मिलते रहेंगे तो फिर बचेंगे, मिलते रहेंगे तो फिर बचेंगे. धन्यवाद, नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय सेवा, सलाम वालेकुम, राम राम.